नाही, आमची चूक नाही, ते सोडताना सांगितले तसं. लक्षात ठेवा.
दापोली डेपोचा अनागोंदी कारभार. दापोली बस डेपोमधून सुटणारी इलेक्ट्रिक गाडी दापोली बोरिवली या गाडीला सीट नंबर 22 पर्यंत प्रवासींचं रिझर्वेशन होतं आणि त्याच गाडीमध्ये कंडक्टर या 22 नंबरच्या पुढे सर्व सीटा खाली आहेत म्हणून आम्हाला इतर प्रवासी भरले, परंतु त्या सर्व सीटावरती आता रिझर्वेशन आहे.
तुमचा कोण एसी डीसी याच्यामध्ये आम्ही बोलतो.
गाडीमध्ये एकच गोंधळ उडालेला आहे. एकाच माणसाला दोन दोन तीन तीन तिकीटं दिलेली आहेत. हा दापोली डेपोचा अनागोंदी कारभार चाललेला आहे.
कधी नव्हतं आमचं असं झालं केव्हाच नाही.
साहेब, तुम्ही काय बोलणार आहात याच्या बाबतीत?
गाडीला सांगितलं 22 पर्यंतच रिझर्वेशन आहे, त्याच्यानंतर काहीच नाही.
तुम्हाला दापोली बोरिवलीतून सुटताना किती वाजता गाडी सुटली?
गाडी सुटली 12 वाजता. मास्तरला विचारलं, मास्तर म्हणाले 22 नंतर कुठेही रिझर्वेशन नाही आतापर्यंत, एकही रिझर्वेशन नाही. ज्याला जिथं बसायचं तिथं बसून घ्या, जे रिझर्वेशन आहे सोडून. आणि जशी गाडी पुढे गेली तशी लोक रिझर्वेशन यायला लागली आणि मास्तरांचा मेमो वेगळाच आणि लोकांचे रिझर्वेशन वेगळे.
आत्ता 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 नक्की परिस्थिती काय झालेली आहे?
आता वाईट परिस्थिती, लोकांना बसायला जागा नाही, त्रास होतोय लोकांना, प्रवाशांचे हाल.
ओ दादा, यांचं काय, दादा तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांना द्या, त्यांना
तुमचं काय म्हणणं आहे बोला.
बोला.
तुम्हाला आता रिझर्वेशन असून पण तुम्हाला उभं राहायला लागतंय.
नाही नाही, बघा,
त्यांनी अल्टरनेट काहीतरी अरेंजमेंट करून द्या.
त्याने आम्हाला माझी सीट 9 नंबर होती, तिथे दुसरं झालंय, मला त्यांनी ऍडजस्टमेंट करून दिलं, मी बसलोय. शेवटला कसं आहे, आता कंडक्टरशी वाद करून कुठल्या गोष्टीचा उपयोग नाही. ज्याने हे बुकिंग केलं त्या माणसाने दुसरा मेमो त्यांना द्यायला पाहिजे होता, तो दिला नाही.
म्हणजे आता एकाच गाडीत जवळजवळ दोन गाड्यांची माणसं झालेली आहेत.
आता ह्या माणसाशी वाद करून भांडणं करून आपल्याला काय उपयोग नाही आहे.
एक तर त्याला एक
आपण इथं सगळे रखडणार. आता जर समजा दापोलीत पुन्हा गाडी न्यायची म्हटली, मला सांगा सगळे नाही का त्याच्यामध्ये आपण भरडले जाणार, याचा विचार करा ना.
दुसरी सीट दिली नाही
आता या गाडीला फक्त 22 पर्यंत, सीट क्रमांक 22 पर्यंत रिझर्वेशन होतं आणि त्याच्यानंतर इतर जी माणसं आली ती त्या 22च्या पुढे जेवढ्या सीटा होत्या तिथं त्या मोकळ्या होत्या तिथं बसून
हो, पण त्याला
त्यांनी
गेलेल्या आहेत.
बसलेलं आहे,
ऍडजस्टमेंट केलं, बरोबर आहे.
बरोबर का नाही?
बरोबर आहे, हो.
आणि आता त्या इतर सीटावरती रिझर्वेशन असलेले लोक येत आहेत आणि त्याच्यामुळे बसलेली माणसं आता पुन्हा उठू शकत नाही.
त्याने गाडी हा
नाही नाही, बरोबर.
कसं उठणार, कसं उठणार सांगा.
आमची त्यांना साहेब एक विनंती आहे, आपण सगळे प्रवासी आहोत, सगळ्यांचे सहकारी आहोत. जर त्यांना बसायला सीट देत असतील, मिळत असेल तर त्यांनी ऍडजस्टमेंट करावं, एवढी
हा, ऍडजस्ट
त्यांनी गाडी पाठवावी ना, गाडी पाठवा,
आमची विनंती आहे त्या प्रवाशांना.
लोकांची गाडी सोडता काय तुम्ही म्हणून?
गाडी पाठवा तुम्ही
शेवटला सगळे आपण प्रवासी आहोत.
नाही, कंडक्टर जर तुम्हाला बसायला सीट देत असेल तर तुम्ही
दुसरी गाडी.
हा, सीट जर नसेल तर ठीक आहे, जर ठीक आहे, आता थोडंसं कुणाला मागे जावं लागेल तर तेवढी जर प्रवाशांनी ऍडजस्टमेंट केलं आपण.
ऍडजस्ट करून घ्या. हा, परफेक्ट आहे.
ओके, धन्यवाद.